हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही? आहे सर्व मस्त आणि मजेत असाल. तर आज आपलं 12 तारखेला सोन्या दादाचा बर्थडे होता गेल्या महिन्यात, पण तो ट्रेनिंगला गेला तर त्याला बर्थडे आज सेलिब्रेशन करायचा आहे. त्याच्यासाठीच आम्ही निघालेलो आहे आज. आता वाजलेले 10, 10:30 वाजले असतील. मग आम्ही सुजल, मी, मम्मी निघालेलो आहे. तर चला, मी सोन्या दादाचा बर्थडे तुम्हाला दाखवते, सोन्या दादा दाखवते. ब्लॉग लास्टपर्यंत बघा. इथं ह्या दोघांची उंची किती आहे ते बघणं चालू आहे. तर मम्मीपेक्षा सुजल बुटकाच आहे जरा आणि मी मम्मीपेक्षा उंच आहे. हे बघू शकता तुम्ही, खांदा बघू शकता मम्मीचा आणि माझा. मी मम्मीपेक्षा उंचच दिसते. नटी मावशी तर माझ्यावरनं खूपच बुटकी आहे, जिजामा पण. हे आज तारीख किती आहे? 12 ना? 14 तारखेला तिचा बड्डे. आम्ही चाललेलो आहे आता. जवळच आहे, 5च मिनिटं लागतात जायला.
काय ते चित्रपट एक रील बने ना.
हाय सोन्या दादा. आणि याचं नाव नाही आठवते मला आता.
हो, बांबू.
हा हा पांडू दादा आहे, मागचा गेला तो आता. आणि हा सोन्या दादा आणि आमची मंजू, मंजी मंजी. आणि हे आहेत आमच्या उत्कर्ष काकी. कोणताही प्रोग्राम असला की माझं नाव पहिल्या तोंडात येतं, पण ह्या नसतात आता प्रोग्राममध्ये आर्मीमुळं.
तुम्हालाच बोलायचं.
आणि आता जायचंय वर. आणि हा रुद्र आहे. आम्ही चाललोय.
लावलं होतं, वाजत होतं.
चला ना वर. Birthday boy.
Late पण थेट.
Please close the door. दरवाजा खुला है.
ए चला.
Please close the door. दरवाजा खुला है. कृपया दरवाजा बंद करें.
एवढ्याशा लिफ्ट मध्ये आम्ही एवढं सारं चाललोय. रुद्रला तर लय दिवसात ना बघते मी. रुद्र.
हाय कर, हाय कर रुद्र.
आरवी झोपली का जागी?
कापा कापा मग केक कापा.
म्हणले लय वेळ झाला, मी दारच नाही उघडायचं.
Fourth floor. चौथी मंजिल.
मोबाईल नवीन घेतला काय तुम्ही?
Close the door.
Phone नवीन घेतला?
नाही बाई, पहिलाच कवर टाकला काढलाय.
आणि इथं सोन्या दादा, पांडू दादा, सचिन दादा वगैरे आले होते, विनंतीची मम्मी वगैरे, मंजू.
बरोबर, काय म्हणता?
लय दिवसातून नाव ऐकलं गाड्या सुजलचं.
खरं ना.
अंजलीला फोन
आजकाल.
अहो, बेंच मला लय भारी ती किती लय आवडतो. नाही सापडणार टायमाला.
ये ना.
अरे बड्डे झालता एकदा एका महिन्यात.
किती वेळ लागेल?
आणि इथं आरवी झोपली होती, पण ती आमच्या आवाजाने नंतर उठली.
मागच्या वाराला झालाय बड्डे.
आणि काकी इथं सोन्यादादाला ववाळायला ताट करत होत्या. बाकी सगळे बसले होते, कॉमेडी चालू होती त्यांची बडबड.
आता मग बिल गेले. मग परत झोपणार नाही का?
मी झोपतोय आज पूर्ण बड्डे बघायला.
नव्हता.
झाला
त्याला
तू तू आधी तू
इतकं.
तिसरी लाईव्ह
व्हायचं.
धरा.
ओवाळायला त्याला.
धरा वहिनी.
त्याला आयला फोटो काढून टाकतो.
झालाय बड्डे.
केक कापायला असतं.
मान सन्मान सगळं असतं होय. केक मांडू पुढे लगेच होय.
मग मान नाही, आधी ववाळायचं.
नाही.
हा होय.
केकच बंद, बड्डेच बंद करायचं, शेवटचा बड्डे आला.
फोटो काढ.
आता मोठा करू याच्यापेक्षा.
बरं, आमच्या हस्ते शेवटचा बर्थडे तुमचा.
फोटो टाक सगळं. लय जरा
लय आणि वासना तांदूळ.
होय होय, तांदूळ बी भारीतला घेतलाय गाड्या बी.
तेव्हा बास मधला तांदूळ आणि ते व्हिडिओ काढू का?
लय मोठी पार्टी द्यायला मला वाटत.
एवढं पार्टीसाठी चाललंय मग.
एवढं तुला थकून ते म्हणलं मग.
ते गोल्डन मेला जाऊ ना मग.
काय
नाही नाही,
हा.
तो बकरा बघ आता गावाकडे करावं लागेल.
पार्टीसाठी चाललंय.
मग कापला होता ना गावाकडे. खायलाच मग.
यात्रा होती ना. हा.
काढाय काढा, फोटो काढा.
दुसऱ्या मधला कोण राहतोय त्या कामाला मारेल मग काय शपथ तू फोन नाही काढून ठेवला मी दोन आहेत.
काय तर अहो, वरून पाणी ते टाकी
व्हिडिओ.
ए Sanika जा.
बाईचं नाव घेतात, बाई टाकी.
काढून ठेवले.
आहे ना.
चांगलं असते गावात.
मग त्याला काय ना त्याच्यापासून डायरेक्ट फोटो ते म्हणत असं तू सांगायला लगेच त्याच सांगितलं म्हणलं मी
मग काय बसलं. मग ती गौरीमध्ये होय का काय होय?
हो, ते म्हणले तुम्ही उर्शीला म्हणले होते वाटतं फोन करून.
सुजलच्या बर्थडेला बी.
हा, उर्शीला म्हणले होते. त्याला म्हणलं त्याला म्हणलं माझ्याकडे
आता सोनदादाचा मित्र त्याला ववाळतोय.
तो फोटो टाकला.
ए, आपलं बाळ उठलं.
चांगले बाबा.
ए, अण्णा फोटो काढा. अण्णा काका घेतो
धर मामा.
दमलं नाही का म्हणायला.
काढा फोटो काढला. तो काढा फोटो.
एक काम करू.
पार्टीसाठी एवढं ताट दिसलं गाड्या मी बी.
काय बरं ते खूप भेटलं कुठं?
ए सचिन दादा, फोटो काढ.
तुमच्याच घरातून आणले मॅडम.
भेटले मला वाटतं नाही.
मी तर विचारा.
मला वाटतं नाही का बर्थडेची पार्टी ह्याला ताईलाच नाही जावं लागेल.
नाही बाबा, कुठं नको.
हॉटेल बघा एखादा असलं कॉलेज शोधून ठेवा.
ताईला पर्यायच नाही पुरायचं.
नाही, गोल्डन बेलच बरं आहे आपलं.
हा उठल्या मॅडम.
झाला उभा.
सगळे उभं राहा एकदा.
प्रसाद तुझी विनंती नाही उभा.
सगळे उभं राहा.
हा.
काय
त्याला आधी एकट्याला वावळून दे.
ओवाळायचं बिवळायचं काय नाही, उभं राहा फक्त.
हा हा, असं उभं राहा.
अरे याला लय नादी.
फोटो दाखवा बरं कसा वाकू वाकू फोटो काढतोय.
आई इकडे बघा. तुम्ही दिले ना
फोटो
हा बस झाले. बस ना.
उघड्या.
मी ओवाळून घेऊ एकदा मला. वास हात नाही हो.
आरवी कशी बघते. आरवी, ए आरवी,
लय आवडतं रे. याची गरज नाही हो.
आरवी.
समजून घ्या. याची गरज नाही. आठवायचं
टोपलीच कापायला लागली.
ये कापा ये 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 बस इथं. ही काय घेऊन
ए व्हिडिओ काढ सचिन दादा. सचिन दादा, हे सचिन दादा, व्हिडिओ काढ.
लय जंग नियोजन केले ना दादा. व्हिडिओ काढे ना मी बाहेर.
नाही, हे काढ की.
याचा काय व्हिडिओ काय पेंडा.
हे
पोरं सर नाव काढा ना
ए व्हिडिओ
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Sonya Dada. Happy birthday to you.
काय बांधलं
Wish you many many happy returns of the day.
ते जाळ होतं त्याचा.
इकडे द्या, इकडे द्या, इकडे.
ते लगेच कसं काय घेतलं बाई?
लगेच येत होते ते.
काय नाही उपयोग करतो
उठले.
पुसून टाकला असतं ना.
ती कशी गप पडली.
सोन्या दादाला आम्ही सगळ्यांनी ओवाळलं वगैरे, त्याला केक वगैरे भरला सगळ्यांनी. बाई त्या दिवशी किती रडत होती ती.
फोटो
हे फोटो काढतोय मी, ब्लॉग काढते.
ये ना जरा बाबा. फोटो उभा राहा काय होतं.
पडदा असतो का ना पडदा?
इथं फोटो काढणं चालू आहे.
काय लाईट
मागं राहिलं.
पेपर गेलं पाहिजे.
म्हणजे सर काय चाललं आहे इथं म्हणजे?
हात करायचं त्यामुळे हात होता.
हा.
केक चारा का नका
त्याला म्हणलं पडदा लाव.
पांडू झाले.
त्याला म्हणलं पडदा लाव. मोठ्यानं चालू केलं काय तुला?
42 लावलं.
बटन चालू करायचं होतोय. होय का? ए पुरी.
ये भारी आला.
चालू होतं.
चालू चालू.
बरोबर आहे ना?
त्या चारा नवीनची मम्मी अंजित
मम्मीच्या ह्याच्यावर पाठव.
चारा ना पटापटा केक.
या ना. ए, या ना केक चारा जरा.
मम्मीच्या ह्याच्यावर पाठव. नंबर आहे ना? आहे.
मला पाठव मग पाठव.
चालतंय. <laughs> कॉमेडी चालू इथं.
ए खाली म्हणजे आपण एकदम उंच होईल.
काही काम
बापुरी.
नमस्कार.
काय?
आहे का केक? नाही.
आम्ही सर्वांनी केक वगैरे खाल्ला, थोडा गप्पा केल्या.
बस ना बा खाली अर्धा
चल लवकर लवकर.
म्हणजे की
हे नाही सोडला पुढं.
कोण?
बर्थडे वगैरे सेलिब्रेशन झाला, गप्पा वगैरे मारल्या थोड्या. तिथे गेले की खूप टाइमपास होतो आमचा, खूप गप्पा वगैरे, खूप कॉमेडी चालते. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय.